वाचाल तर वाचाल ही म्हण अशी का आहे? वाचाल तर वाचाल म्हणजे जर आपण वाचन केलं तरच आपण वाचू शकतो, कारण जन्माला येऊन मरून जाणं हेच आपलं काम नाही, तर त्यामधील जो काळ आहे त्यालाच तर आपण जीवन म्हणतो. त्यात आनंदानं जगणं हेच तर काम आहे. मग त्यात आनंदाने कसं जगायचं हे आपल्याला वाचन शिकवतं. पुस्तक वाचणं म्हणजे फक्त शब्द आणि ओळी वाचून संपवणे नाही, तर त्यात त्या लेखकाचं जीवन, त्यांचे अनुभव वाचणे, त्यांचे विचार वाचणे हेच तर खरं वाचन. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये अशी पाच पुस्तकं सांगणार आहे, ती प्रत्येक व्यक्तीनं वाचलीच पाहिजे. या पुस्तकांना फक्त पुस्तकं म्हणणं जरा चुकीचं आहे, कारण ते आपल्या संपूर्ण जीवनाचं सार आहे. जीवन बदलून टाकण्याची ताकद या पुस्तकामध्ये, या ग्रंथामध्ये आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिलं पुस्तक म्हणजे भगवद्गीता. आता गीता सर्वात आधी का, तर सर्व पुस्तकाचा, ग्रंथाचा, ज्ञानाचा आधार म्हणजे भगवद्गीता. जगातील प्रत्येक व्यक्तीला, माणसाला भगवद्गीता ही वाचायला हवी. ज्याला भगवद्गीता समजली त्याला दुसरं कोणतंच पुस्तक वाचायची गरज नाही. आमचे नाथ बाबा एका अभंगात म्हणतात, गीता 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 वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नरा. मुखाने नुसतं गीता गीता असा उच्चार केला तरीही माणसाला जन्ममरण रूपाने दुःख आहे, पण ते भोगावेच लागते असं नाही. जर तुम्हाला भगवद्गीता अवघड वाटत असेल तर ज्ञानेश्वरी वाचा. वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी. संत जनाबाई म्हणतात ज्ञानेश्वरी वाचा, जीवनाचं सार्थक होईल, कारण गीता हीच ज्ञानेश्वरी आहे. नामदेव महाराज एका अभंगात म्हणतात, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. फक्त सामान्य माणसाला ती मराठीत कळावी म्हणून केलेसी मराठी गीता देवी. हे दान माऊलींनी आपल्याला दिलं की ज्या घरात ज्ञानेश्वरी आहे ते घर पवित्र आहे. मग वाचणाऱ्याला किती पुण्य लाभत असेल. फक्त वाचा आणि आचरणात आणा. जर ज्ञानेश्वरी अवघड वाटत असेल तर मग तुकाराम महाराजांची गाथा वाचा. अभंगातील प्रत्येक शब्द अमृताहून पवित्र आहे. सर्वसामान्य माणसाला समजावा असा आहे. कधी कितीही वाईट प्रसंग जीवनात असेल तर गाथा उघडून त्याच्यातील अभंग वाचा. प्रत्येक प्रसंगाचं, समस्येचं उत्तर त्या अभंगात सापडल्याशिवाय राहणार नाही.
तुकोबारायांची अभंग रचना म्हणजे आनंदी जीवनाचा मार्गच. म्हणून प्रत्येक व्यक्तीने गाथा वाचून ती आचरणात आणली पाहिजे. आतापर्यंत थोडे समजायला अवघड असणारे ग्रंथ सांगितले, पण आता दोन अशी पुस्तकं सांगणार आहे जी तुम्ही वाचलीच पाहिजे. एक वेळ हे ग्रंथ वाचू नका, पण आपल्या संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं चरित्र वाचा आणि त्यावर विचार करा की ज्या स्वराज्यात आपण राहतो त्या स्वराज्याची स्थापना आणि कल्पना राजांनी कशी केली आणि त्या स्वराज्याची आज आपण काय अवस्था करून ठेवली आहे. शिवाजी महाराजांवर अनेक पुस्तकं आहे. पुस्तक आणा आणि जेवढे वाचता येईल तेवढी वाचा. जीवनात त्याचा फायदा होणारच. शेवटी जीवनात एकदा तरी माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र नक्की वाचा. जगावं कसं याचं उत्तर तर मिळेलच, पण प्रत्येक परिस्थितीशी लढायचं कसं याचंही उत्तर मिळेल. एकही युद्ध कधी हरला नाही माझा राजा. एवढा अन्याय झाला तरी कधी गुडघे टेकले नाही. हे पाच ग्रंथ चरित्र तुमचं जीवन बदलतील हे नक्कीच. फक्त हा व्हिडिओ पाहून सोडून देऊ नका. जर पुस्तक नसेल तर पुस्तके आणा आणि ती वाचा. व्हिडिओमधून काही शिकायला मिळालं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.